नमस्कार, मी पूजा पाटील. foodypoojaमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण चिकन टिक्का याची रेसिपी बघणार आहोत. चला मग सुरू करूयात. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण सर्वप्रथम पाहूयात. मी इथे चिकन घेतलेले आहे, मीठ, दही, बेसन पीठ, आलं लसूण पेस्ट, आपला घरगुती मसाला घेतलाय, चिकन मसाला, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि लिंबू. हे साहित्य वापरून आपण बनवणार आहोत. चला मग सुरू करूया. सर्वप्रथम आपण इथे आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. हळद आहे, लाल तिखट, चिकन मसाला, गरम मसाला आणि आपला तिखट. मी हा सगळा मसाला पूर्ण नाही वापरत, जसं थोडं थोडंच वापरते, अर्धा अर्धा चमचा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हा अर्धा लिंबू. मी यामधले बी काढून घेतले. तर 2 चम्मच आपण बेसन पीठ टाकणार आहोत. दही पूर्ण नाही वापरायचं, इथे 2.5 चमचे दही वापरले. आता हे सगळं आपण मिक्स करून मॅरिनेशन करून आपण हे फ्रीजला ठेवूया. आता हे आपण अर्धा तास तरी फ्रीजला ठेवणार आहोत. चिकन मॅरिनेशन करून आपण आता फ्रीजला ठेवले आहे. आता त्याची चटणी बनवणार आहोत. आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते सर्वप्रथम पाहूया. पुदिन्याची पाने, कोथिंबीर, लिंबू, मीठ, दही, चाट मसाला आणि लसूण हे साहित्य वापरून आपण आता त्याची चटणी बनवणार आहोत. चला मग सुरू करूया. मी इथे मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण कोथिंबीर, पुदिन्याची पाने, त्यामध्ये मी हा लिंबू घेतलेला आहे अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचे आपल्या. दही मी 2 चम्मच वापरते, चाट मसाला 1 चम्मच आणि इथे मी लसूणच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते घालून मी आता हे मिक्सरला बारीक करणार. तयार आहे ही आपली पुदिना कोथिंबीरची चटणी. यामध्ये मी मिक्सरला बारीक करताना थोडंसं पाणी आणि एक तिखटाची मिरची टाकली होती तिखटपणा येण्यासाठी. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तयार आहे ही आपली चटणी. आता चिकन टिक्का सोबत ही आपण खाण्यासाठी घेऊया. हे चिकन आता मी फ्रीजमधून काढून घेतलं आहे. ते आता आपण ह्या स्टिकमध्ये लावून घेणार आहोत. माझ्याकडे ही लाकडाची स्टिक आहे, तुमच्याकडे लोखंडाचीही असेल तर त्यामध्ये तीही वापरू शकता. आता हे आपण त्यामध्ये लावून घेऊयात अशा प्रकारे. तर हे चिकन आपण संपूर्ण स्टिकला लावून घ्यायचं आहे. मी 4-4 पीस लावते. आता हे फ्राय करण्यासाठी तयार आहे. आता हे आपण लावून घेतलेलं आहे. चला आता हे फ्राय करायला घेऊयात. मी आता इथे हा पॅन गरम करायला ठेवला आहे. तवा आपला तापलेला आहे, त्यामध्ये आपण हे तेल सोडून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण हे पीस ठेवणार आहोत. आता हे बारीक गॅसवर फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून ते आतून चिकन शिजले पाहिजे. आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. हे सर्व बाजूने भाजून घ्यायचं. तर हे सगळीकडनं मी फ्राय करून घेतलेलं आहे. तयार आहे. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहे हा चिकन टिक्का. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.